नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. शरद पवार यांच्या तब्येतीविषयी धक्कादायक बातमी जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. देशात सध्या लोकसभेच्या इलेक्शनच्या पार्श्वभूमीवर सर्वत्र प्रचार सभेच्या तोफा चालू आहेत. यातच आता राष्ट्रवादीचे नेते शरद पवार यांची तब्येत बिघडलेली आहे. शरद पवारांची तब्येत बिघडली असल्यामुळे आजचे सर्व सहा मेचे सगळे नियोजित कार्यक्रम रद्द करण्यात आलेले आहेत. प्रचाराच्या शेवटच्या दिवशी म्हणजे काल बारामतीत शरद पवारांची सुप्रिया सुळेंच्या प्रचारात सभा पार पडली. पण शरद पवारांचा घसा बसल्यानं त्यांना सभेत नीट बोलता येत नव्हते. तसेच त्यांना आरोग्याच्या इतर समस्या देखील जाणवत असल्याचे कळत होते. मित्रांनो, आपण देखील त्यांना कमेंटमध्ये बरं होण्यासाठी प्रार्थना करू शकता. त्यांची तब्येत सध्या खालावलेली आहे. सध्या डॉक्टरनी त्यांना उपचारादरम्यान आरामाचा सल्ला देखील दिलेला आहे. आपल्याला काय वाटतं कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत भेटूयात नवीन अपडेट सोबत. जय महाराष्ट्र.